तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहत आहोत, सायली अर्जुनसाठी कॉफी घेऊन आलेली असते. ती म्हणत असते, काय झाले, कोणाची एवढी वाट पाहतायत आणि चैतन्य भाऊजीची पाहताय का? तेवढ्यात चैतन्य आलेला असतो आणि तो म्हणत असतो, काय चैतन्य, किती वेळ किती उशीर लावलास तू येण्यासाठी, मी तुला का महत्त्वाचं काम सांगितलं होतं. आणि तेवढ्यातच चैतन्य म्हणत असतो, हो मी अगदीच तू सांगितलेलं काम परफेक्ट केलेलं आहे आणि त्यासोबतच सगळ्या काही डिटेल्स ज्या आहेत त्या इथे घेऊन आलेलो आहे. तेवढ्यातच अर्जुन ते इन्व्हलप ओपन करतो आणि ते इन्व्हलप ओपन केल्याच्यानंतर चैतन्य म्हणत असतो, दिल थांब के बैठिये, आपके लिए और एक सरप्राईज है. असं म्हणता क्षणी चैतन्य दुसरं त्याच्याकडं असलेलं इन्व्हलप अर्जुनच्या हातामध्ये देतो आणि अर्जुनच्या हातामध्ये दुसरं इन्व्हलप दिल्याच्यानंतर चैतन्य म्हणत असतो, तिथे आजूबाजूला असलेल्या टावरमुळे आपल्याला आश्रमाच्या आजूबाजूचे सगळ्या मोबाईलचे लोकेशन इथे 13 जानेवारीचे मिळालेले आहेत. तेवढ्याच अर्जुन ते पाहतो आणि म्हणत असतो, आता साक्षी तुला माझ्यापासून कोण वाचवेल, असाच तो विचार करतो. तेवढ्यातच सायली म्हणत असते, म्हणजेच साक्षी शिकरेकडे एक नाही तर दोन मोबाईल फोन होते आणि त्यासोबतच आता ह्या चॉकलेटची खरी मजा आता आहे, ह्याच्यामुळे आता ह्या चॉकलेटमधला गोडवा अजूनच वाढलेला आहे, असाच अर्जुन इथे आता विचार करत असतो. आणि अर्जुनने ह्या सगळ्या गोष्टीचा विचार केल्याच्यानंतर तो लगेचच ते चॉकलेटसुद्धा इथे खायला तयार होत असतो. आणि इकडे दुसऱ्या बाजूला आता जी साक्षी आहे ती मात्र खूपच जास्त घाबरलेली असते आणि साक्षी एवढी घाबरल्याच्यानंतर ती आता म्हणत असते की म्हणजेच आता अर्जुनला माझ्या मोबाईलचे सगळे लोकेशन इथे सापडलेले आहेत का, म्हणजेच अर्जुनला आता माझ्याबद्दल सगळे पुरावे सापडलेले आहेत, म्हणजे मला आता जेल ही होणारच का, असाच ती विचार करत असते. आणि असा विचार केल्याच्यानंतर आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की जो काही महिपत आहे तो म्हणत असतो की हे बघ, काळजी करू नकोस, काही जरी झालं तरीसुद्धा आम्ही तुला काहीच होऊ देणार नाही, असा विचार इथे आता ती करत असते. पण आता दामिनी म्हणत असते, आता तर खूपच मोठा प्रॉब्लेम झालेला आहे, कारण जर आता अर्जुनला ह्या सगळ्या गोष्टी इथे सापडल्या असतील तर मग मात्र खूपच जास्त कठीण आहे, असाच इथे आता तो विचार करत असतो. त्याचबरोबर आता इथे दामिनी इथे साक्षीला एक सल्ला देते. ती म्हणत असते की कबूल कर, आणि तेव्हाच काय कबूल करू असाच ती विचार करते आणि कबूल कर की इथे तू एक गोष्ट केलेली आहेस आणि ती म्हणजेच की तू त्या खुनाच्या रात्री आश्रमामध्ये होतीस, हेच तू कबूल कर. असं कसं कबूल करू? आणि तेव्हाच इथे तू म्हण की माझं चुकलं, मी सांगण्यामध्ये विसरले होते आणि मला माहीत आहे की मी त्या खुनाच्या रात्री तिथे गेले पण मी विसरते आणि कोर्टाची माफी मागते, ह्या सगळ्या गोष्टी तू इथे कबूल कर. आणि तेव्हाच आता इथे हे सगळं काही बोलल्याच्या नंतर महिपतला तर खूपच मोठा धक्का बसतो की ही दामिनीबाई येडी तर नाही आहे ना, हे सगळं माझ्या पोरीला का आणि कशासाठी इथे करायला सांगत आहे. इकडे मात्र आता अर्जुन आणि त्याचसोबत जे काही सायली आहे ते आता कोर्टामध्ये जायला निघणारच असतात, कारण आज कोर्टाची इयरिंग असते आणि त्याबरोबरच कोर्टाची इयरिंग असल्यामुळे आता खरं तर इथे अन्नपूर्णा आजी म्हणत असतात की खरं तर ह्या केसमुळे खूपच जास्त इथे त्रास झालेला आहे आणि तेव्हाच आता ही केस आत्तापर्यंत कुठल्याच केस ह्या घरापर्यंत आल्या नाही, पण ही जी काही केस आहे ती मात्र आता इथे घरापर्यंत आलेली आहे. ह्या सगळ्या काही गोष्टी बोलल्याच्या नंतर अर्जुन म्हणत असतो की आता ह्या केसचा सुद्धा लवकरच निकाल लागेल आणि ह्या केसचा सुद्धा सगळा निकाल लागल्याच्या नंतर तुम्हाला कोणाला काहीच करायची गरज पडणार नाही लवकरच. आणि त्यासोबत आता निकाल लागल्याच्या नंतर सगळं काही इथे आपल्याच बाजूने होऊ शकतं असंच इथे आता तो बोलत असतो. ह्या सगळ्या गोष्टी इथे आता बोलल्याच्या नंतर मात्र अर्जुन बोलत असतो की काही जरी झालं तरीसुद्धा इथे जे काही गुन्हेगार आहेत त्यांना खबरी पुरवणाऱ्यांनी सुद्धा इथे आता माझ्यापासून सावध राहिलंच पाहिजे असं तो आता मुद्दामूनच प्रियाकडे पाहूनच हे सगळं काही इथे तो बोलत असतो. आणि ह्या सगळ्या काही गोष्टी आता इथे बोलल्याच्या नंतर मात्र जी काही प्रिया आहे तिचा अगदीच खाडकन इथे चेहरा पडलेला असतो. तिला ह्या गोष्टी अजिबातच अर्जुन असं काहीतरी बोलेल असं मुळातच वाटलेलं नव्हतं, पण आता अर्जुनने हे सगळं काही इथे बोललेलं असतं आणि हे सगळं बोलल्याच्या नंतर तिला तर अगदीच आता खूप टेन्शन आलेलं असतं. ती खूप जास्त घाबरलेली असते की अर्जुनने हे सगळं काही अशा पद्धतीने इथे बोललेलं आहे म्हणून. पण आता तिच्याकडे दुसरा कुठलाच पर्यायसुद्धा इथे शिल्लक राहिलेला नसतो. आणि त्यासोबतच आता काही जरी झालं तरीसुद्धा आता अर्जुन तर आपल्याला हे सगळं बोललेलाच आहे, पण आपण आता ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या इथे या पद्धतीने नाही घेतल्या पाहिजे असाच ती इथे विचार करते. आणि त्याचबरोबर आता जे काही माझं प्रोफेशन आहे ते इथे मी बाजूलाच ठेवतो असंच इथे तो बोलतो. आणि त्याचबरोबर तुम्ही कुणीही आता टेन्शन घेऊ नका, सगळ्या गोष्टी तुम्ही इग्नोर करा असंच तो आता इथे बोलत असतो. आता इकडे दुसऱ्या बाजूला सगळेजण कोर्टामध्ये आलेले असतात.
खरं तर.
आता जी प्रिया आहे ती इथे खूप घाबरलेली असते आणि ती म्हणत असते आता काय करायचं मला काहीच कळत नाही, काही जरी झालं तरीसुद्धा ह्या गोष्टी ह्या पद्धतीने होत आहे, त्यामुळेच ती नागराजना बोलत असते. त्यावर आता इकडे दुसऱ्या बाजूला महिपत उभा राहतो आणि महिपत उभा राहिल्याच्या नंतर दामिनीच्या बाजूला जातो आणि तो म्हणत असतो जो अर्जुन सुभेदार आहे तो इथे त्या फाईलमध्ये डोकं घालून बसलेला आहे, त्याच्या हातामध्ये नेमकंच काही लागलेलं आहे का असाच इथे तो विचारत असतो. आणि तेव्हाच आता दामिनी म्हणत असते हे बघा जरा शांत बसा आणि काय करायचं आणि काय नाही हे मला चांगलंच माहिती आहे आणि त्याचबरोबर तुम्ही अजिबातच काळजी करू नका, आजची केस जी आहे ती सगळी काही आपल्या बाजूनीच असणार आहे आणि आपल्याकडे खूप काही इथे पुरावे आहेत, त्याच्यामुळे आता अर्जुनला तर आपणच चांगला धडासुद्धा इथे शिकवणार आहोत. आता विटनेस बॉक्समध्ये मला साक्षी शिकरेला बोलवण्याची परवानगी हवी असं इथे अर्जुन बोलत असतो. आणि अर्जुनने ह्या सगळ्या गोष्टी इथे बोलल्याच्या नंतर आता मात्र इथे जो काही अर्जुन आहे तो इथे साक्षीला विटनेस बॉक्समध्ये बोलवतो आणि तेवढ्यातच इथे आता जज साहेब तिला विटनेस बॉक्समध्ये येण्याची सक्त ताकीद देत असतात. त्याचबरोबर इकडे कुसुम जी असते ती खूपच जास्त रागामध्ये दिसत असते आणि त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अर्जुन म्हणत असतो, तुम्ही आज कुठली ज्वेलरी किंवा कुठलं पेंडेंट घातलेलं आहे का, जसं की तुम्ही मागच्या इयरिंगला घातलं होतं. आणि तेवढ्यातच इथे आता दामिनी उठून उभ्या राहती आणि ती म्हणत असते ही मस्करी करण्याची वेळ नाही आहे. आणि त्यासोबतच इथे अर्जुन सुभेदार गेली 2 वर्ष हेच एक वाक्य बोलून बोलून सतत कोर्टाचा वेळ वाया घालवत आहेत असंच ती इथे बोलत असते. आणि तिने ह्या सगळ्या गोष्टी इथे बोलल्याच्या नंतर आता जो काही अर्जुन आहे मला तो म्हणत असतो की मला एक गोष्ट सांगा मिस साक्षी शिकरे, तुम्ही त्या वात्सल्य आश्रमामध्ये गेल्या होत्या की नाही, खरं खरं सांगा. आणि तेव्हाच साक्षी म्हणत असते की मी किती वेळा सांगितलंय तुम्हाला, कारण इथे आता तिला दामिनीचे ते शब्द आठवत असतात. दामिनीने असं सांगितलेलं असतं की काही जरी झालं तरीसुद्धा तू कोर्टामध्ये गेली होतीस ह्याच गोष्टी इथे तू सांगणार आहेस. आणि तेव्हाच आता अर्जुन म्हणत असतो की हे बघा तुम्ही व्यवस्थित सांगायचं आहे आणि त्याआधी मला एक गोष्ट सांगा, तुमच्याकडे आत्तापर्यंत कुठला मोबाईल आहे का, म्हणजे तुम्ही मोबाईल वापरतच असाल ना, तो मला हवा आहे, मला द्याल का एकदा पाहायला. आणि तेव्हाच आता दामिनी म्हणत असते हे बघा तुम्ही असं पर्सनल गोष्टी इथे विचारू शकत नाही. आणि तेव्हाच इथे आता जो काही अर्जुन आहे तो म्हणत असतो पर्सनल असं नाही आहे, पण लास्ट टाईमला कसं त्याने पेंडंट घातलं होतं तसंच मला असं वाटतंय की ह्यांचा मोबाईल मला पाहायचा आहे, ह्यांचा मोबाईल मला चेक करायचा आहे. आणि मला साक्षी एक गोष्ट खरी खरी सांगा की तुम्ही इथे खुनाच्या रात्री आश्रमामध्ये गेला होतात की नाही. आणि तेव्हाच इथे आता जी काही इथे साक्षी आहे तिच्याकडे कुठलाच पर्याय बोलण्यासाठी शिल्लक राहिलेला नसतो, ती प्रचंड इथे घाबरलेली असते. आणि तरीसुद्धा इथे साक्षीला दामिनीने सांगितलेलं असतं की तू आता इथे सरळ सरळ खोटं बोल, सांगून टाक की हो मी गेले होते. पण तेव्हाच आता इथे साक्षी जी आहे ती उलट बोलत असते. साक्षी म्हणते की हो मी त्या दिवशी खुनाच्या रात्री तिथे गेले नव्हते असं ती बोलत असते. आणि तेव्हाच इथे आता दामिनीने तर सांगितलं होतं की खरं बोल, पण हिने तर मात्र स्पष्टपणे खोटं सांगितलेलं असतं. आणि स्पष्टपणे खोटं सांगितल्याच्या नंतर आता काय करायचं असाच ती इथे विचार करत असते. ह्या सगळ्या गोष्टीचा असा तिने विचार केल्याच्या नंतर दामिनी इथे महिपतकडे रागाने पाहत असते आणि दामिनी महिपतकडे रागाने पाहिल्याच्या नंतर आता तिच्याकडे कुठलाच पर्याय शिल्लक राहिलेला नसतो, कारण हिने एवढी माती खाल्लेली असते आणि हिने एवढी माती खाल्ल्याच्या नंतर आता काही जरी झालं तरीसुद्धा जी काही दामिनी आहे ती काहीच करू शकलेली नाही. आणि तेव्हाच इथे नाही म्हटल्याच्या नंतर आता अर्जुन म्हणत असतो ठीक आहे तुम्ही मोबाईल फोन वगैरे तर वापरतच असाल ना, मग तुमच्याकडे आता जो फोन आहे तो तुम्ही माझ्याकडे द्या. आणि तेवढ्यातच आता इथे जी काही साक्षी आहे ती इथे म्हणत असते सॉरी, पण दामिनी म्हणत असते अशा तुम्ही पर्सनल गोष्टी वापरू शकत नाही. पण आता मात्र इकडे अर्जुनने तिचा मोबाईल फोन मागितलेला असतो आणि मोबाईल फोन मागितल्याच्या नंतर शेवटी तिच्याकडे कुठलाच पर्याय शिल्लक राहत नाही आणि जो काही तिच्याकडे असणारा तिचा मोबाईल फोन आहे तो इथे जजेस सांगत असतात की प्लीज तुम्ही कॉपरेट करा आणि तुमचा जो काही मोबाईल फोन तुम्ही वापरता तो इथे ॲडव्होकेट अर्जुनला तुम्ही द्या असं म्हटल्याच्या नंतर आता जी साक्षी आहे तिच्याकडे कुठलाच पर्याय शिल्लक राहत नाही आणि त्यामुळे तिच्याकडे असलेला मोबाईल तो काढून देण्याचा प्रयत्न करते. इकडे कुसुम मात्र तिच्याकडे खूपच जास्त रागाने पाहत असते. ती म्हणत असते की आता खरी मजा येणार आहे. इकडे तर आता अर्जुनचं चैतन्य आहे त्याला तर खूपच जास्त आनंद झालेला असतो, कारण अर्जुनने अगदीच इथे विकेट टाकलेली असते. काही जरी झालं तरीसुद्धा इथे आता हे सगळं काही मी सिद्ध करणारच आहे असाच अर्जुन इथे विचार करत असतो. अर्जुन म्हणत असतो, प्लीज द्या ना तुमचा मोबाईल, कुठे आहे तुमचा मोबाईल? आणि तेव्हाच ती तो मोबाईल त्याच्या हातामध्ये देत असते. आता मोबाईल हातामध्ये दिल्याच्या नंतर अर्जुन स्वतःच्या खिशातला मोबाईल काढतो आणि स्वतःच्या खिशातला मोबाईल काढल्याच्या नंतर तो साक्षीच्या फोनवरती फोन लावत असतो. आता साक्षीच्या फोनवरती फोन लावल्याच्या नंतर जो साक्षीने फोन दिला होता तो फोन वाजतच नाही, तर दुसऱ्याच फोनवरती रिंग जात असते आणि दुसऱ्याच फोनवरती रिंग गेल्याच्या नंतर आता जो काही अर्जुन आहे तो म्हणत असतो, मला तुम्हाला आता आणखी एक प्रश्न विचारायचा आहे आणि तो प्रश्न म्हणजेच की मला त्या दिवशी खुनाच्या रात्री तुम्ही आश्रमाजवळ किंवा आश्रमामध्ये गेला होतात की नाही, त्यामुळे तुम्ही अजिबातच आता खोटं बोलणार नाही आहात, कारण मी वेलनेस कंपनीमधून तुमच्या मोबाईलचं लोकेशन आणि सगळं काही घेऊन आलेलो आहे. त्यामुळे आता गपचूपच तुम्ही सगळं काही खरं बोलणार आहात, खोटं तुम्ही बोलणार नाही आहात, असं आता क्लिअर इथे अर्जुनने केलेलं असतं. आणि तेव्हाच अर्जुनने फोन लावल्याच्या नंतर तो सगळ्या कोर्टामध्ये तो जो फोन आहे तो इथे शोधाशोध करण्याचा प्रयत्न करतो आणि पूर्ण फोन शोधल्याच्या नंतर आता इथे तो पाहत असतो की कुठे आहे नेमका मोबाईल आणि त्याचबरोबर इथे काय चाललेलं आहे. आणि त्याचबरोबर आता तिच्या पर्समध्ये तो फोन असतो आणि तो फोन पर्समध्ये असल्याच्या नंतर आता सगळेजणच चकित होतात, कारण तो जो काही फोन आहे तो पर्समध्ये आणि त्याचसोबत इथे सर्वात महत्त्वाची गोष्ट की तो अर्जुन तो फोन काढून घेतो. अर्जुनने तो फोन काढून घेतल्याच्या नंतर पाहतो तर काय, इथे आता हा फोन वेगळा आहे आणि हा फोन वेगळा आहे, म्हणजे नेमकं काय? आता मिस साक्षी शिकरे, तुम्ही स्पष्टपणे मला सांगा हा फोन कोणाचा आहे? इकडे मात्र आता साक्षी काय उत्तर देते हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग असतं प्रेक्षकांनो, कारण इथे आता जी काही आपली दामिनी आहे, दामिनी मात्र एका गोष्टीचा इथे विचार करत असते, किती माती खाल्ली ह्या पोरीनं. त्यासोबतच दोन दोन मोबाईल वापरत होती, दोन मोबाईल तर वापरत होती, पण ते सुद्धा इथे ती कोर्टामध्ये घेऊन गेली आणि कोर्टामध्ये घेऊन गेल्याच्यानंतर हा सगळा काही तमाशा इथे झालेला आहे. आता काय करायचं आणि काय नाही ह्याच गोष्टींचा ती इथे विचार करत असते.
त्याचबरोबर आता अर्जुन म्हणत असतो, आता सांगा हा फोन कोणाचा आहे? आता तुम्ही प्लीज असं म्हणू नका की हा फोन तुमचा नाही आहे, खरं खरं सांगा. आणि त्याचबरोबर ह्या सगळ्या गोष्टी इथे आता तो विचारत असतो आणि जर खोटं बोलला तर एक गोष्ट लक्षात ठेवा, विचार करून तुम्ही आता खोटं बोला, कारण ह्या मोबाईलचे सर्व लोकेशन, सगळे काही डिटेल्स इथे माझ्याकडे आहेत. त्यामुळे खोटं बोलताना तुम्ही व्यवस्थित विचार करूनच खोटं बोला, असंच आता इथे अर्जुन बोलत असतो. आणि तेव्हाच मला सांगा हा फोन कोणाचा आहे? आता मात्र साक्षीची चांगलीच धांदल उडालेली असते. दरदरून साक्षीला घाम फुटलेला असतो, तिच्याकडे कुठलाच पर्याय इथे शिल्लक राहिलेला नसतो. त्यासोबत अर्जुन पुन्हा पुन्हा विचारत असतो, बोला मिस साक्षी शिकरे, हा दुसरा फोन कोणाचा आहे? तेव्हाच अगदीच रडवलेली साक्षी म्हणत असते, हो हो, हा दुसरा फोनसुद्धा माझाच आहे, असंच आता इथे साक्षी म्हणत असते. आणि इकडे मात्र महिपतला खूप मोठा धक्का इथे बसत असतो. त्याचबरोबर दामिनीला तर आता सळो की पळो करूनच इथे अर्जुनने सोडलेलं असतं. तो म्हणत असतो, अच्छा हा दुसरा फोन तुमचा आहे, तर मग ह्या फोनचे सगळे लोकेशन जे आहे ते इथे आश्रमामध्ये दाखवत आहेत. आता तर तुम्ही म्हटलात की मी आश्रमामध्ये गेले नाही, तर मग 13 जानेवारीला हा फोन मधुभाऊंच्या वात्सल्य आश्रमामध्ये काय करत होता? तुम्ही तिथे काय करत होतात? आत्तापर्यंत एवढं सगळं काही तुम्ही खोटं बोललात, मग आत्ता खरं खरं काय ते सांगा कोर्टाला. असंच आता अर्जुनचा हा प्रश्न असतो. आणि त्याचमुळे आता इथे प्रिया खूप जास्त, खूप म्हणजे खूप जास्त इथे साक्षी घाबरलेली असते. तर आता प्रेक्षकांनो इथे साक्षीची वाट तर लागणारच असते, पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की महिपत, त्याचबरोबर प्रिया, नागोबा, दामिनी यांचं काय होणार आहे हे पाहणं खूपच जास्त इंटरेस्टिंग असणार आहे. तर आजच्या भागामध्ये एवढंच. उद्याचा भाग पाहायचा असेल तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा. उद्याच्या भागामध्ये अर्जुनने सरंजामेबद्दल सगळ्या डिटेल्स काढलेल्या असतात आणि तो सरंजामेच्या घरी सायलीला घेऊन गेलेला असतो. आता सरंजामे टीव्हीवरती ती न्यूज पाहत असतात आणि आतापर्यंत जे कारनामे, जे काळे धंदे केलेले असतात सरंजामेने, त्याच्या सर्व काही डिटेल्स या फाईलमध्ये असतात. आणि त्यामुळेच आता अर्जुन सरंजामेंसमोर जातो आणि सरंजामे आणि अर्जुन समोरासमोर असतानाच त्याला खूप मोठा शॉक लागतो. तो म्हणत असतो की मग काय सरंजामे, आतापर्यंत जे काही काळे धंदे केलेले आहेत ना त्याचे सगळे काही पुरावे, सगळे काही कागदपत्रे, रिपोर्ट्स हे माझ्याकडे माझ्या फाईलमध्ये आहेत. मग आता एक गोष्ट सांगा, महिपत विरोधामध्ये साक्ष देऊन आमची साथ द्यायची आहे का? हे सगळं काही मी इथे कोर्टासमोर सादर करून तुम्हाला कायमचं अडकवू हे मला तुम्ही सांगा. असंच म्हणून अर्जुनने आता सरंजामेंना ओपन चॅलेंज दिलेलं असतं. तर प्रेक्षकांनो, अशाच नवनवीन छान छान मालिकांचे अपडेट्स पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. भेटूयात पुन्हा एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.